Andheri आरटीओ मध्ये एक लाख चार हजार लायसन्स दिली गेली, त्यापैकी शहात्तर हजार लायसन्स ही अवैध वाहनांची टेस्ट घेऊन दिली आहेत असा गंभीर आरोप Vijay Wadettiwar यांनी केला. एका दुचाकीवर चार चाकी, क्रेन, बसचे लायसन्स दिलं गेलं. क्रेनचं लायसन्स हे बाईकवर कसं काय होऊ शकतं? केवळ पैसे देऊन लायसन्स दिली जात आहेत. एकशे पंचवीस कोटींचा भ्रष्टाचार एका आरटीओ कार्यालयात झालाय असा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केला.
दुचाकी आणि चार चाकी वाहनं केवळ या वाहनाचा वारंवार वापर करून स्कूटर पासून क्रेन पर्यंत विविध श्रेणीच्या वाहनासाठी शहात्तर हजार तीनशे चौपन्न Driving Licence दिलेत अध्यक्ष महोदय. म्हणजे या संबंधीचा तपशील उपलब्ध आहे आपल्या सगळ्या, कुठेही मिळेल तो आमच्या ऑनलाईन मिळेल. अध्यक्ष महोदय, वेळ असा प्रश्न असा आहे की या दुचाकीवर एक्केचाळीस हजार त्र्याण्णव Driving Licence आणि इतर पस्तीस हजार दोनशे एकसष्ट Driving Licence फक्त दोन कारची टेस्ट घेऊन गेले गेले. म्हणजे मोटारसायकलच्या टेस्टवर फोर व्हीलरचं लायसन्स, क्रेनचा लायसन्स, बसचा लायसन्स, आज आपल्याकडे म्हणजे एल एम व्हीचा लायसन्स, हे सगळे Driving Licence जारी करतात. आणि यामध्ये काय आहे, हा आर टी ओ मध्ये चौपन्न अधिकारी आहेत. एका लायसन्सच्या मागे तीस हजार चाळीस हजार रुपये वसूल केले जातात.
तर वडेट्टीवारांनी केलेल्या गंभीर आरोपांवर राहुल नार्वेकरांनी काय उत्तर दिले तेही पाहूया.
सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जी माहिती सभागृहास दिली आहे त्याची शासनाने गंभीर नोंद घेऊन उपाययोजना करावी.
Zee twenty-four Taas.